ST थांबली आणि मी झोपेतून जागा झालो. चला सैनागाव. कंडक्टर जसा ओरडला तसा मी उठून उभा राहिलो. एसटीच्या दरवाजापाशी गेलो. चला पटकन, कंडक्टर माझ्याकडे बघत म्हणाला. मी माझी बॅग सांभाळत एसटीमधून उडी मारली. एसटी स्टँडवर न थांबता तशीच निघून गेली. मी हातातील बॅग खाली ठेवली. आळोखे पिळोखे देत इकडे तिकडे बघितले. एक 16-17 वर्षाचा मुलगा उगीच माझ्याकडे एकटक बघत होता. त्याची शेजारची गाय संतपणे पाला खात उभी होती. एसटी स्टँड सुनसान होतं. नुकताच पाऊस पडून गेला होता. सूर्यास्त झाला होता. मी मोबाईलमध्ये बघितले. संध्याकाळचे 5:30 वाजले होते. मी अवतीभवती बघून अंदाज घेतला. आजूबाजूचे काही जण माझ्याकडे बघत आहे असे मला वाटले. मी बघितल्यावर नजर चुकवत होते. मला एक चहाची टपरी दिसली. मी टपरीकडे गेलो. तसे टपरीवर चहा पिणारे दोघे जण माझ्याकडे बघू लागले. मी दुर्लक्ष केले. एवढे काय बघतायत? पहिल्यांदा गावात कोणी माणूस आलाय का? पण मी काही म्हटले नाही. मी चहा मागितला. त्याने काचेच्या जाळ कपात चहा दिला. मी चहाचा रंग बघितला आणि चहावाल्याच्या चेहऱ्याकडे बघितलं. चहावाला थंड नजरेने माझ्याकडे बघत होता. तो मला काहीच म्हणाला नाही. मी त्या काळ्या कापाचा चहा हातात घेतला. एका घोटात चहा गिळला. जीभ गळा भाजला, पण मी तसं काही दाखवलं नाही. सैना गावाकडे कसं जायचं? मी चहाचे पैसे देत त्याला विचारलं. त्याने पैसे घेतले आणि उजवा हात वर करून मला रस्ता दाखवला. तो काहीतरी बोलेल अशी अपेक्षा होती, पण तो काहीच म्हणाला नाही. मी thanks न म्हणता त्याने दाखवलेल्या रस्त्याने निघालो. एसटी स्टँडवर काहीच वर्दळ नव्हती. दुकाने नव्हती की बाजार नव्हता. सगळी माणसं कुठं गेली? गावातच एवढीच माणसं आहेत का? कळायला काही मार्ग नव्हता. एक छोटेसे हॉटेल होते, पण त्यातही कोणीच नव्हतं. बाकी तुरळक दुकाने वजा घरे होती. सर्व घरांची दारं बंद होती. मला चालताना एक दोन माणसे दिसली. हा नवीन कोण या नजरेने ते माझ्याकडे बघत होते. मी खाली बघत पुढे चाललो होतो. डांबरी रस्ता एसटी स्टँड पुरताच होता.
तो तिकडेच संपला. आता मस्त चिखल होता. मी पुढे जात असताना रस्ता चिंचोळा होऊ लागला. रस्ता चुकलो का आपण? पण आजूबाजूला कोणीच नव्हतं. कोणाला विचारणार? मी पॅन्ट खराब होणार नाही या काळजीने चिखल चुकवत चाललो होतो. आता घरं नव्हती. रस्त्याच्या दोन्ही बाजूनं शेतं होती. भाताची रोपं वाऱ्याबरोबर डुलत होती. मी आता त्या रस्त्यावर एकटाच चालत होतो. मला ना पुढे कोणी दिसत होतं ना कोणी मागे. मी कंटाळून मोबाईलमध्ये बघितले. 6 वाजले होते. नेटवर्क शून्य होते. बॅटरी संपत होती. अंधार वाढत होता. मोबाईलचा टॉर्च लावावा तरी बॅटरी संपेल म्हणून तसाच अंधारात चालत होतो. रस्त्यावर दिवे नव्हते. गार वारा झोंबत होता. आणि या सगळ्यात मला नेमका हा रस्ता माहीत नव्हता. कोणी मागून येतंय का? मी पुढे बघत मागचा आवाज ऐकू लागलो. त्या चिखलातून पावलांचा आवाज येत होता. मी तसाच उभा राहिलो, न हलता, स्तब्ध पुतळ्यासारखा. आवाज जसा जसा वाढत होता तशी आतली धडधड वाढू लागली. कोणीतरी चिखलातून भरभर चालत माझ्याकडे येत होते. तो आवाज थांबला. माझ्या मागे कोणीतरी उभं आहे याची मला जाणीव झाली. मी मागे वळून बघू का? कोण असेल मागे? मी हळूच माझ्या खाली ठेवलेल्या बॅगकडे बघितलं. मी खाली वाकून बॅग उचलताना हळूच मागे बघितलं. एक धोतर नेसलेला माणूस मान तिरकी करून माझ्याकडे बघत होता. त्याला बघून माझ्या हातातली बॅग आपसुकच खाली पडली. मी त्याच्याकडे बघत ताट उभा राहिलो. अंधारामुळे मला त्याचा चेहरा स्पष्ट दिसत नव्हता. असं का वाटेत उभं ठाकलाय? त्याने मला प्रश्न विचारला. मला काय बोलावे ते कळेना. मी आवंडा गिळला आणि म्हणालो, ते मला सैना गावाला जायचंय. मला बोलताना धाप लागली होती. हा, मला पण तिकडंच जायचंय. चला ना, दोघं बी जाऊ, तो आनंदाने म्हणाला. मला जरा हायसं वाटलं. जीवात जीव आला. मी पटकन बॅग उचलली आणि म्हणालो, मला रस्ता माहीत नाही हो. होय का? मला बी माहीत नाही रस्ता, तो माणूस हसत म्हणाला. हा एकलाच रस्ता दिसतोय, इथं विचारायला कोणी दिसना, असं म्हणून त्याने डाव्या हाताने धोतर वर केलं. त्याच्या चपलांना लागलेला चिखल तो कसा तरी काढू लागला. तो माणूस माझ्यासारखाच आहे, वाट चुकलेला, हे बघून मला बरं वाटलं. मी त्याच्याबरोबर चालू लागलो, गप्पा मारू लागलो. आमची जुजबी ओळख झाली. त्याने त्याचे नाव मोतीराम असं सांगितलं. इथं काम कसं काढलं?
त्याने मला विचारलं, मला ना त्या सेहींना भेटायचंय. मी म्हणालो, इथं सगळेच सेहीना, तुमचे कोणते? मोतीरामना परत विचारलं. दत्तविजय सेहीना. आमच्या मालकाच्या फॅक्टरीमध्ये बरीच वर्ष काम करत होते, आता निवृत्त झाले. त्यांचा PFचा चेक द्यायला आलो आहे, मी उत्तर दिलं. दत्तविजय सेहींना याआधी मी बघितले नव्हते, पण हा चेक त्यांच्या हातात दे असं माझ्या बॉसनं बजावून सांगितलं होतं. मोतीराम त्याच्या दूरच्या नातेवाईकाला भेटायला आला होता. त्याचा नातेवाईक आजारी होता. त्या नातेवाईकाला मदत म्हणून हा काही पैसे घेऊन आला होता. एकतर हा माणूस माझ्या मागून चालत होता. पाऊस होता. त्याच्या बोलीभाषेतून नेमका काय बोलतोय हे नीटसं कळत नव्हतं. पण अशा या भयान रात्री या प्रवासात तो मला देवासारखा भेटला होता. आम्ही गप्पा मारत पुढे जात होतो. थोडा पाऊस सुरू झाला. चिखल अंधार वाढत होता. रस्त्यात पाण्याची डबकी जमा झाली होती. आता रस्त्याच्या दोन्ही बाजूला घनदाट झाडी होती. आमचा रस्ता नक्कीच चुकला होता, पण विचारणार कोणाला? पण तेवढ्यात रस्त्याच्या दुसऱ्या बाजूने समोरून कोणीतरी येताना दिसलं. मी बॅग परत खांद्यावर चढवली. पटकन त्याच्याकडे गेलो. तेवढ्या चालण्याने सुद्धा मला धाप लागली. सहिना गावाचा रस्ता हाच आहे का? मी त्या माणसाला थांबवत विचारलं. हे ऐकून त्या माणसाने माझ्याकडे बघत एक स्मितहास्य केलं, पण तो काहीच बोलला नाही. मी तो काही म्हणेल याची वाट बघत त्याच्याकडे बघत होतो. तेवढ्यात माझ्या खांद्यावर मागून कोणीतरी हात ठेवला. मी दचकलो. पटकन मागे बघितलं. मोतीराम माझ्याकडे आश्चर्याने बघत होता. मी काही बोलणार तेवढ्यात तो म्हणाला, कोणाशी बोलताय? हे काय? असं म्हणून मी परत त्या स्मितहास्य करणाऱ्या माणसाकडे बघितलं, पण तिथे कोणीही नव्हतं. मी पुरता भांबावून गेलो. आता तर इथं माणूस होता. मग पाहुणं असं काय करताय? मी मागून बघतोय, तुम्ही धावत जाऊन हातवारे करत बोलायला लागले. मला काय बी उमजना. कोणाशी बोलत होता? इथं कोणीच नव्हतं. मी थरथरत होतो. माझ्या डोक्यात भीती जमा झाली होती. इथे कोणीच नव्हतं, मग मला कोण दिसलं? माझ्याकडे बघून तो हसला आणि एका सेकंदात अदृश्य झाला. भास झाला का? पण नाही, तो तर इथे खरंच होता. मग याला का नाही दिसला?
जाऊ दे पाहुणं, कधीतरी होतं असं. तुम्ही दमलासा, वाईचं बसून घ्या. पाठीवर थोपटत मला म्हणाला. आम्ही बसायला जागा बघितली, पण सगळीकडे चिखल होता. मी बॅग खाली ठेवून बॅगवर बसलो. माझं डोकं गरगरायला लागलं होतं. मोतीराम सांगू लागला, सैना गावाची हीच तरा आहे. इथं एक आख्यायिका आहे. एका साधूने शाप दिला आणि गावातील माणसाचं गायब करून टाकली. म्हणजे? मी विचारलं. लय जुनी गोष्ट आहे. एक साधू गावात आला होता. त्याला या गावानं चांगलं वागवलं नाही. साधू खवळला. त्याकडं सिद्धी होती. त्यानं गावाला शाप दिला. बरीच माणसं नाहीशी झाली. सकाळी शेतावर गेलेला माणूस परत आलाच नाही, गायब झालं. गायब शब्दावर जोर देत मोतीराम म्हणाला, पण गायब होतात म्हणजे कुठे जातात? कोणाला माहीत नाही. आमचा आजा म्हणायचा, जन्म मरणाच्या पल्ल्याड जातात. मग आता? मी विचारलं. अशी कैक माणसं गायब झाली या, कुठं गेली कोणाला पत्ता नाही. परत कधीतरी दिसत्यात. असाच गायब झालेला माणूस तुम्हाला बी दिसला असल. मोतीराम म्हणाला. मी हे सर्व ऐकून काही बोललो नाही, तसाच शांत बसलो. माझं डोकं दुखायला लागलं होतं. मी कसा तरी उठून उभा राहिलो. आम्ही परतच चालू लागलो. त्या मोतीरामने मला शापाबद्दल बरीच माहिती सांगितली. हा शाप बऱ्याच पिढ्या उरल्या. गावाची हद्द सुरू झाल्यावर शापाचा असर सुरू होत असे. गावाबाहेरचा नवीन माणूस जर गावात आला की त्याला अशाच गायब झालेला व्यक्ती दिसे. त्याच्यासमोर कोणी गायब झालं की तो माणूस घाबरून पळत जात असे. अशाने या गावात कोणी बाहेरचा व्यक्ती येत नसे आणि आला तरी फार काळ टिकत नसे. त्या साधूचा हा सूड होता. त्याला या गावात चांगली वागणूक मिळाली नाही. त्याचा अपमान झाला. तो चिडला आणि त्याने शाप दिला, जेणेकरून नवीन कोणी व्यक्ती गावात येणार नाही. गावात आला तरी फार वेळ टिकणार नाही. पण या गोष्टीला कित्येक शतकं लोटली होती. त्यामुळे या शापाबद्दल बऱ्याच आख्यायिका पसरल्या होत्या. आमच्या दोघांचा चालण्याचा वेग कमी झाला होता. रस्ता काही संपत नव्हता. माझा मोबाईल स्विच ऑफ झाला होता. पाऊस वाढत होता. माझ्या डोळ्यासमोर अंधारी येत होती. थंडी वाजत होती. किती वाजले असतील, पण आता परत फिरता येणार नव्हतं. चिखल वाढत होता. माझे बूट चिखलात रुतत होते. साधं चालणंही अवघड होत होतं. दम लागत होता. आम्ही दोघे एकमेकांचा आधार घेत चाललो होतो. तेवढ्यात कुठून तरी एक भेसूर आवाज येऊ लागला. बहुतेक आमच्याच पुढून येत होता.
कोणी रडतंय का? मी मोतीरामला विचारलं. तसे आम्ही दोघेही थांबलो. अंदाज घेऊन ऐकू लागलो. कोणीतरी रडत होतं, मोठ्याने विव्हळत होतं. तो आवाज आमच्या दिशेने येत होता. आवाज हळूहळू मोठा होत गेला. आम्ही दोघेही थांबलो. मोतीरामने थरथरत माझा उजवा दंड पकडला. माझे हातही थरथरत होते. मी हाताच्या मुठी आवळल्या. पुढे काय दिसणार याची धडकी भरली. मी तोंडाने श्वास घेत होतो. मी डोळे मिटून घेतले आणि मान आकाशाकडे केली. देवा, काही चूक झाली असेल तर क्षमा कर. आवाज मोठा झाला. मी डोळे उघडले नाहीत, उघडूही शकत नव्हतो. माझ्या अगदी एका फुटांवरून रडण्याचा आवाज येत होता. कोणीतरी माझी पॅन्ट ओढत होते. मी डोळे उघडले, खाली बघितलं. 4-5 वर्षाचा लहान मुलगा मोठ्याने रडत माझ्याकडे बघत होता. माझी पॅन्ट उजव्या हाताने ओढत होता. मी थोडं वाकून त्याला बघितलं. तो पूर्ण भिजला होता. चिखलाने त्याचे पाय माखले होते. अगदीच हडकुडा होता. माझ्याकडे बघत तो रडायचा थांबला. आम्ही दोघेही भानावर आलो. मी मोतीरामकडे बघितलं. त्याने माझ्याकडे बघत नाही म्हणून मान डोलावली. तो सुद्धा माझ्या एवढाच घाबरला होता. त्याच्या चेहऱ्यावर भीती स्पष्ट दिसत होती. तो माझ्यापासून 2 पावले मागे सरकला. तो जणू मला सुचवत होता, या पोराशी काही बोलू नको. हा मुलगा दिसतोय तसा नाही, पण हा मुलगा सारखीच माझी पॅन्ट ओढत होता. शेवटी मी त्या लहान मुलाला विचारले, काय झालं? मला घरी जायचंय. तो लहान मुलगा म्हणाला. कुठे आहे तुझं घर? मी परत त्याला विचारलं. शंकरवाडीला, तो मला म्हणाला. मी मागे बघून मोतीरामकडे बघितलं. तो माझ्याकडेच बघत होता. शंकरवाडीला कसं जायचंय? मी मोतीरामला विचारलं. शंकरवाडी ते तर मागं राहिलं. त्याला म्हणावं असंच मोरं हो, मोतीराम मला म्हणाला. पण हा कसा जाईल एवढ्या पावसात? मी मोतीरामशी बोलत असतानाच, दादा दादा, तो मुलगा माझी पॅन्ट ओढू लागला. मी त्याच्याकडे परत बघितलं. तुम्ही कोणाशी बोलताय? मला तो काय म्हणाला ते कळलं नाही. मी त्याच्याकडे बघत बसलो. मी कोणाशी बोलतोय असा हा का विचारतोय? मी पटकन मागे बघितलं. मोतीराम मागे नव्हता. तिथं कोणीही नव्हतं. तुम्ही मागे वळून कोणाशी बोलताय? त्या लहान मुलाने परत निरागसपणे मला विचारलं. मी परत मागे बघितलं. तिथे कोणीही नव्हतं.
मोतीराम कुठे गेला? तो माझ्यासमोर उभा होता. तो इथेच उभा होता. मी मागे फिरलो. मी त्याला हाका मारल्या. जोराने ओरडत होतो. माझ्या ओरडण्याने हा लहान मुलगा घाबरला. परत तसाच भेसूर रडायला लागला. माझा तोल गेला आणि मी त्या चिखलात पडलो. माझ्या तोंडात, डोळ्यात चिखल गेला होता. मी पटकन उठलो आणि माझी बॅग परत हातात घेतली. मी स्वतःला सावरू शकलो नाही. मी कोलमडलो. तो मुलगा तसाच रडत पुढे चालू लागला. काय करावे ते कळेना. अंग जड झालं होतं. पायातले त्राण गेले. मी इकडे तिकडे बघितलं. एक मोठं झाड दिसलं. मी कसाबसा तिथपर्यंत गेलो. बॅग फेकताच मी खाली कोसळलो. मी किती वेळ असा पडून होतो ते माहीत नाही. मी उठलो तेव्हा कडक ऊन पडलं होतं. माझं अंग वाळलं होतं. मी थोडा उठून बसलो. माझे बूट काढले, चिखल काढला. मला बेशुद्ध पडून निदान 8-10 तास तरी झाले असतील. मी आजूबाजूला बघितलं, कोणीच नव्हतं. ना तो रडणारा मुलगा होता, ना मोतीराम होता. मोतीराम सुद्धा गायब झाला होता. एका क्षणात मी कसा तरी उठलो. सगळ्या कपड्यांना चिखल लागला होता. गवत चिकटलं होतं. मी जसा परत रस्त्यावर आलो तसं ऊन टोचू लागलं. हा मोतीराम कोण होता? तो माझ्याबरोबर असा का वागला? बहुतेक त्यालाही साधूचा शाप मिळाला होता. मला एक गोष्ट कळाली की कोणीतरी वेगळीच शक्ती यांना खेळवत होती. ही शक्ती या लोकांना पाहिजे तेव्हा सदृश्य करते, पाहिजे तेव्हा अदृश्य करते. या शापाचा हेतू मात्र सफल होतोय. त्या साधूचा सूड यशस्वी होतोय. ही शक्ती गावात येणाऱ्या प्रत्येक नवीन माणसाला जर असं घाबरवत असेल तर खरंच कोणी नवीन माणूस या गावाकडे फिरकत नसणार. मी तसाच उन्हात बॅग पकडून उभा होतो. तंद्री भंग झाली. हळूहळू चालू लागलो. गावापर्यंत पोहोचण्याशिवाय काही गत्यंतर नव्हते. मी थोडं चालल्यावर मला घरं दिसू लागली. सैना गाव ग्रामपंचायत आपलं स्वागत करत आहे असा एक जुना छोटा फलक दिसला. मी दिसेल त्याला दत्तविजय सैना यांच्या घराचा पत्ता विचारत होतो. माझा अवतार बघून माझ्याशी जास्त बोलण्याचे लोक टाळत होती, पण मी कसाबसा दत्तविजय सैना यांच्या घरापर्यंत पोहोचलो. एक दोन खोल्यांचं दगडी घर होतं. घरापुढे अगदी छोटं अंगण होतं. अंगणात एक दोन कोंबड्या पळत होत्या. मी घराच्या बाहेर उभं राहून दत्तविजय सैना नावाने ओरडलो. चिखल लागलेल्या बॅगमधून खाली पाकिटात ठेवलेला तो चेक काढला.
चेकवरच्या नावाची खात्री करून घेतली. तेवढ्यात एक वयस्कर माणूस घरातून बाहेर आला. माझा अवतार बघून थांबला. PFचा चेक घेऊन आलोय. मी चेक दाखवत त्याला म्हणालो. तो ऐकून खुश झाला. माझ्याकडे येऊन त्याने चेक घेतला. नीट बघितलं. चेकवरची रक्कम बघून खुश झाला. मी बॅग बंद केली. मला भूक लागली होती, पण मी त्याची पर्वा केली नाही. मला या गावात क्षणभर सुद्धा थांबायचं नव्हतं. चला येतो मी, असं म्हणून मी निघालो. अहो चहा तर घेऊन जा, तो मला म्हणाला. नको नको, मी घाईत आहे, असं म्हणून मी माझे दोन्ही हात जोडले. मी निघत असताना एक म्हातारी बाई त्या घरातून बाहेर आली. तिनं माझ्याकडे बघितले नाही. मी सुद्धा घाईत होतो. तिने दत्तविजय सेनाला विचारलं, तू कोणाशी बोलत होता र? हे काय त्याच्याशी? दत्तविजय सेना त्या म्हातारी बाईला म्हणले. मला त्यांचं बोलणं ऐकू आलं. कुणाशी? त्या म्हाताऱ्या बाईंना विचारलं. मी मागे फिरलो नाही. मी भरभर चालत रस्त्यावर आलो. त्या म्हातारीने कुणाशी असं का विचारलं? पण मला परत वळून त्यांच्याशी बोलायचं नव्हतं. मला लगेच या गावाबाहेर पडायचं होतं. मी भरभर चालू लागलो. मी परतीच्या वाटेला लागलो. काही लोक शेतांवर निघाली होती. मी त्याच्याकडे बघत होतो, पण एकही लोक माझ्याकडे बघत नव्हती. काल संध्याकाळी जवळजवळ प्रत्येकजण माझ्याकडे बघत होतं, पण आज कोणाचं लक्ष माझ्याकडे नव्हतं. माझ्याकडे तर बघितलं पाहिजे. माझा चिखलाने माखलेला अवतार बघून कोणालाही हसू आलं असतं, पण माझ्याकडे साधं कोणी ढुंकूनही बघत नव्हतं. ती म्हातारी बाई असं का म्हणाली, तू कोणाशी बोलतोय म्हणून? मी तिथेच होतो, अगदी 3-4 फूट लांब असेल. मग ती असं का म्हणाली? माझ्याकडे आता कोणी बघत का नाहीये? मी स्वतःच्या तंद्रीत चालत होतो. माझी धडपड वाढली. मी वर बघितलं. सूर्य चांगलाच तापला होता. घामाच्या धारा सुरू होत्या. मनात एक भुंगा सतावत होता. कोणी माझ्याकडे बघत नाहीये. मला एक हापसा दिसला. मला तोंड धुवायचं होतं. तिथं दोन मुली बादल्या घेऊन आल्या होत्या. गप्पा मारत होत्या. त्यांचं पाणी भरून झालं होतं. मी हापशापाशी गेलो. पाणी काढलं, हातपाय धुतले. मी त्या मुलींकडे चोरून बघितलं. त्या दोघी गप्पा मारण्यात दंग झाल्या होत्या. पण या माझ्याकडे बघत का नाहीयेत? मी उठून उभा राहिलो. रुमाल काढून तोंड पुसलं. बॅग घेतली.
मी परत त्याच मुलीकडे बघितलं. त्यांनी माझ्याकडे एकदाही बघितलं नाही. मी भरभर निघालो. भरभर चालत होतो. परत कालच्या रस्त्यावर आलो. जाताना येताना एक दोन माणसं दिसत होती. मी सगळ्यांकडे बघत जात होतो, पण माझ्याकडे कोणीही बघत नव्हतं. मी चालत असताना मला एक 4-5 वर्षाचा मुलगा समोरून येताना दिसला. मी नीट बघितलं. मला कळालं, अरे हा तर कालचाच हरवलेला मुलगा. त्याच्याबरोबर कोणी आजीबाई चालत होती. मी त्या मुलाला बघून हात हलवला. त्याचे लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न केला, पण तो माझ्याकडे न बघताच पुढे गेला. त्या आजीबाईने सुद्धा काही प्रतिक्रिया दिली नाही. मला त्या लहान मुलाचे नाव माहीत नव्हते. मला त्याला हाक मारता आली नाही. तो तसाच पुढे निघून गेला. बरं झालं, काल रात्री तो घरी व्यवस्थित पोहोचला होता. मी झपझप चालत होतो. आता एसटी स्टँडवरच खायला मिळेल. स्टँडवर पटकन पोहोचायचं होतं. ऊन वाढत होतं, घाम येत होता, भूक लागली होती. कशीतरी जड बॅग सांभाळत मी एसटी स्टँडवर पोहोचलो. कालसारखी तुरळक गर्दी होती, पण कोणी माझ्याकडे बघत नव्हतं. माझ्याकडे का कोणी बघत नाही? मी दिसत नाही आहे का? मी अदृश्य तर झालो नाही? माझ्या मनात तसा विचार आला, तसा माझा तोल गेला. मी अडखळलो, खाली पडणार होतो, पण कसा तरी तोल सांभाळला. कालचा चहावाला मला दिसला. मी त्याच्याकडे जाणार तेवढ्यात मला हवी ती एसटी दिसली. या गावातून पटकन निघून जायचं होतं. मी चहा पिण्याचा मोह टाळला. त्या उभ्या असलेल्या एसटीमध्ये चढलो. एसटी तशी रिकामीच होती. शेवटची सीट रिकामी होती. मी शेवटच्या सीटवर जाऊन पडलो. मी चालून दमलो होतो, त्यामुळे तसाच पहुडलो. मला झोप लागत नव्हती. मी तसाच बसलो असताना कंडक्टर ड्रायव्हर आले. ड्रायव्हरने एसटी लगेच चालू केली. एसटी सुरू झाली. कंडक्टर पुढच्या सीटवर बसला होता. माझ्याकडे तिकीट का मागितली नाही? त्याला मी दिसलो नाही का? मी खरंच अदृश्य तर झालो नाही ना? डोक्यात तोच विचार घोंगावत होता. मी उठलो, बॅग सीटवर ठेवली. हळूहळू चालत कंडक्टरकडे गेलो, पण हा कंडक्टर माझ्याकडे बघत नव्हता. मी शेवटी म्हणालो, कंडक्टर तिकीट द्या. तसे माझ्याकडे कंडक्टरने बघितले आणि आश्चर्याने म्हणाला, अरे तुम्ही कुठे चढले? सैनाला. मी म्हणालो. तो मला बघू शकत होता. मी कपाळावरचा घाम शर्टच्या बाहीने पुसला. मागचा माणूस माझ्या अवताराकडे बघू लागला. कालच्या प्रकारामुळे मला वाटले की मी अदृश्य झालो. परत येताना लोकांनी माझ्याकडे दुर्लक्ष केलं.
त्यामुळे मी पुरता घाबरलो होतो. कंडक्टर माझ्याकडे बघत तिकीट फाडू लागला. मी सुटकेचा निश्वास टाकला. माझ्या जीवात जीव आला. कंडक्टर माझ्याकडे बघत हसत म्हणाला, सैना गावचा माणूस नाहीसं कधी होईल काही सांगता येत नाही. मी कसानुसा हसलो, काही बोललो नाही. मी कंडक्टरला पैसे दिले, तिकीट घेतलं, परत माझ्या सीटवर जाऊन बसलो. मला आता बरं वाटत होतं. मी डोळे मिटले. तो साधू, त्याचा शाप याचा विचार करू लागलो. खरं असेल का की भाकड कथा? काही असलं तरी त्याचा शाप यशस्वी झाला होता का? तो कोण साधू होता? पण तो विजयी झाला होता, कारण या सैना गावात मी परत कधी येणार नव्हतो. मित्रांनो, ही bhaykatha तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक भयकथेसोबत.